मित्रांनो, एकदा मनापासून सांगा, रात्री आकाशात चंद्रतारे पाहताना कधी वाटलंय का की मीही माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं करेन, काहीतरी वेगळं बनवेन? आपल्याकडे स्वप्ने खूप असतात, पण ॲक्शन मात्र फार कमी होतं. आपण प्लॅन करतो, पण त्या प्लॅनला सुरुवात कधी करू? तर उत्तर असतं उद्यापासून नक्की. उत्साह येतो पण टिकत नाही आणि मग आपण तिथेच थांबतो जिथे आहोत. पण आज मी तुम्हाला एक साधा पण खूप पॉवरफुल फॉर्म्युला सांगते. कंपनी जसं आपल्या प्रोडक्टचं जाहिरात करते ना, तसंच तुम्ही तुमच्या ध्येयांची जाहिरात करा. विचार करा, तुम्ही कोणता शॅम्पू वापरता, कुठलं नूडल्स किंवा स्नॅक खाता, कुठला TV किंवा कूलर घेतला आहे. का घेतला आहे? कारण त्यांची जाहिरात तुम्हाला दररोज TVवर, मोबाईलवर, बोर्डावर दिसत असते. कंपनी तुमच्या डोक्यात तो प्रोडक्ट फिक्स करून टाकते आणि शेवटी आपण तीच गोष्ट घेऊन येतो. म्हणजे काय, आपण जे जास्त बघतो, जास्त ऐकतो, त्यावरच आपले डिसिजन आधारित असतात. तर मग कंपन्या त्यांच्या प्रोडक्टची आठवण करून देऊ शकतात, तर तुम्ही तुमच्या ध्येयाची आठवण स्वतःला का देत नाही? आजपासून तुमच्या ध्येयाला तुमचा सुपर प्रोडक्ट समजा. तुमच्या खोलीच्या भिंतीवर लिहा, मोबाईलचे वॉलपेपर बनवा, फ्रीजवर लावा, स्टडी टेबलवर चिकटवा, वहीच्या पहिल्या पानावर लिहा. जिथे जिथे तुमची नजर जाते तिथे तुमचं ध्येय दिसायला हवं. कारण जेव्हा ध्येय सतत दिसत राहतं तेव्हा तुमचा मेंदू ॲक्शन मोडमध्ये आपोआप जातो. न मोटिवेशनची गरज, ना विशेष मूडची. फक्त दिसेल, आठवेन, ॲक्शन होईल. नवीन उदाहरणे. मला सकाळी 6 वाजता उठायचं आहे. मला 30 दिवसात एक पुस्तक पूर्ण वाचायचं आहे. मला महिन्याला 5,000 रुपये सेव्ह करायचे आहे. मला दररोज 1 तास व्यायाम करायचा आहे. मला माझं इंग्लिश बोलणं सुधारायचं आहे. ही ध्येय छोट्या छोट्या ठिकाणी लिहा, पुन्हा पुन्हा बघा. तुमचं मन हळूहळू त्या दिशेने चालू लागेल. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, कंपन्या आपल्याला त्यांचे प्रोडक्ट वारंवार दाखवून आपला फायदा करतात. आता तुमची वेळ आहे. तुम्ही तुमच्या ध्येयाची जाहिरात स्वतःलाच दाखवा आणि स्वतःचं भविष्य बदला. स्वतःला वारंवार आठवण करून द्या तुमच्या स्वप्नांची, तुमच्या ध्येयांची, तुमच्या इच्छा आकांक्षांची. कारण जे रोज दिसतं ते एक दिवस नक्की पूर्ण होतं.